तर बघा, आता पाठीमागे एक कुंभमेळा झाला होता. तर त्या कुंभमेळ्यामध्ये एक व्हायरल व्हिडिओ झाला होता. तर व्हिडिओ कदाचित तुम्ही सुद्धा बघितलेला असणार आहे तुमच्या मोबाईलमध्ये. व्हिडिओ पहिला सांगते मी तुम्हाला काय येते. एक म्हातारं बाबा आहे बरं का. तर ते म्हातारं बाबा काट्याच्या पांजरीवरती झोपत्यात. बरं, आपण चेदर कशी अंगावर घेतो या, तसंच ते काट्याची पांजर अंगावर घेऊन गुणगार ते बाबा त्या मेळ्यामध्ये झोपत्यात. बरं, आपल्याकडं कशी जत्रा देवाची भरावली जाती, कदाचित माझ्या मते तो कुंभमेळा पण तसाच असणार आहे. मला काय माहिती नाही एवढं कुंभमेळा म्हणजे नक्की काय असतो या ती, पण मी माझ्या अंदाजाने असं मला वाटतंय की आपल्या जत्रा कशी भरती तसं ते कुंभमेळा भरलेला आहे ना. आपल्या जत्रेमध्ये कसं की काही लोक अशी येतात की आपली कला दाखवतात, की कुणाक काय टॅलेंट आहे ते टॅलेंट दाखवतात आणि त्या टॅलेंटमधून ते पैसे कमावतात, चार पैसे. ती लोक काही जास्त श्रीमंत नसतात बरं का, गरीब आपले असतात. कोण कोण बघा अशी पण लोक येतात की दोरीवरती चालतात, अजून उलट्या उड्या हाणतात आणि एवढी एवढीशी स्प्रिंग असती बघा जी डोक्यात घालतात आणि पायात काढतात. म्हणजे अशी आपल्या इकडं म्हणती या, आपल्या इकडं जत्रेमध्ये अशी काहीतरी काय काय नाही काय काय नाही काय कलाकार लोक येतच राहतात आणि आपण त्याची म्हणजे एक मजा घेण्यासाठी आपण तिथं जातो आणि आपल्याला जर चांगलं वाटलं की आपण त्यांना चार पैसे पण देत असतो. तसंच हे बाबा पण काट्यावरती झोपत्यात आणि मला वाटतंय त्यांची ती कला दाखवत्यात का त्यांची त्यांच्या अंगामध्ये म्हणजे एक लोखंड असल्यासारखंच आहे की काटा त्यांना टोचानात म्हणल्यावर लोखंडच म्हणावं का काय अंगामध्ये. आपल्याला काट्यावरती आपण पाय दिला तर आपल्या पायामध्ये लगेच काटा टोचल्या जातोय, पण ते एवढं काट्यावरती झोपतात पण त्यांना काहीच त्या काट्याचं म्हणजे एवढीशी खरंच सुद्धा व्हायना. हे विशेषच वाटतंय मला ह्या सगळ्या गोष्टी. बरं, काही लोक जसं की मी आता तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं की आपल्याला जर कुठली गोष्ट आवडली आपण की आपण आपल्या श्रद्धेने त्यांना चार रुपये देतो, देतो का नाही? कोण कुणा कुणाकडे बघा माकड पण असतंय, तर ते माकड पण वाईट उड्या मारायला लागलं किंवा काय विचित्र केलं काय त्या माकडाने की आपण पण आपल्या श्रद्धेने त्याला देतो का नाही दहा रुपये की चला बाबा काहीतरी वेगळं करतं या, आपण देतोयच ना पैसे. की ज्याची त्याची श्रद्धा असते या आणि जे त्याच्या मनाची इच्छा असते ना की ती लोक त्यांची कला दाखवतात, त्यामुळं आपल्याला ती कला जर आवडली तर आपण आपल्या मनाने त्यांना पैसे देतो या. तसंच हे बाबा त्यांची कला दाखवतात आणि कला म्हणा किंवा आपल्या मनाची मनाने जर आपण ती श्रद्धाच्या जर ह्यानी बघितलं तर ती कुणा कुणाची श्रद्धा पण म्हणा की श्रद्धा की बाबा देवावरती लय अटल विश्वास, की बाबा देवाचंच ह्यांच्या अंगामध्ये एक रूप आहे की ह्यांना काट टोचाना, असं असं म्हणून पण आपली इकडची बुळी बाबळी लोक असतात ती त्यांना त्या बाबांना पैसे देतात. बरं मी तर ते कलेच्या ह्यानीच त्यांच्याकडे बघते की एवढं काट्यावरती झोपून पण त्याला काटा टोचाना म्हणल्यावरती एक श्रद्धा म्हणता येईल किंवा कला म्हणता येईल त्यांच्या अंगामध्ये. बरं ते बाबा जे आहेत तर ते आपण एक कलाच म्हणून चालू त्यांच्या अंगामध्ये. तर कला दाखवण्याचा प्रयत्न करतात त्या मेळाव्यामध्ये, पण काही लोक विमान आलं त्यामुळे मला स्टॉप करायला लागला. तर काही बघा चांगली लोक पण असतात बरं का. तर चांगली लोक अशी असतात की त्यांच्या श्रद्धेनुसार कुणी दहा म्हणा, कुणी पाच म्हणा, किंवा कुणी वीस म्हणा, पन्नास म्हणा, शंभर म्हणा, जशी आपली मनाची इच्छा असेल तसं त्या बाबांना आपले पैसे देतात. त्यांची श्रद्धा म्हणून ती पैसे देतात. ना की ते बाबा कुणाच्या खिशात लुबडत, ना की कुणाची चोरी करत. लांड्याला बाडी ह्याच्यामध्ये काहीच नाही की त्यांच्या अंगामध्ये कला म्हणा किंवा त्यांना देवाने तेवढं शक्ती दिली काट्यावर झोपण्याची, आणि त्यांना म्हणजे त्या शक्तीतून त्यांना चार पैसे पण भेटतात. त्यांच्या जी अंगामध्ये कला आहे त्याच्यातून त्यांना चार पैसे पण भेटतात. ना की ते बाबा कुणाचं लुबडत, ना कुणाला लांड्याला बाडे करत. तर ह्याच्यामध्ये चुकीचं काय आहे? काही चुकीचं नाही की त्यांची कला म्हणा किंवा त्यांची देवाने दिलेली काय त्यांना देणं म्हणा की ती ते दाखवतात. मग ह्याच्यामध्ये चुकीचं काहीच करत नाही. तर त्याच्यामध्ये बघा एक लय टॅलेंटेड आणि हुशार पोरगी ती, कदाचित तुम्ही सुद्धा बघितलेली असणार आहे त्या ती हुशार पोरगी. तर ती त्या बाबांना इतकं वाईट वक्त बोलत या. बरं एवढं बोलून त्या पोरीला सिद्ध काय करायचं होतं? बिचाऱ्या त्या बाबाचं तोंड बघितलं ना तुम्ही, कदाचित बघितलेलं पण असणार आहे की ते इतकं गाया वया झालेलं आहे की नाही बेठा नाही बेठा बेठा म्हणतात तिला, आणि ती पोरगी इतकं वाईट वक्त बोलत या. इतकं म्हणजे इतकं वाईट वाटलं त्या बाबांकडे बघून मला की ते बाबा म्हणत होतं माझं पण माझी पण लेकरं आहेत घरी, म्हणजे माझी पण मुलं बाळं आहेत घरी. तर त्या पोरीला मला फक्त एवढंच सांगायचं या की आहे ना, ती पोरगी काय म्हणती की तुम्हाला तर पैशाची काही भूक नव्हती, मग आता पैशा पैसे कशाला पाहिजे तुम्हाला, इकडं द्या ते पैसे.
तर पैशाची भूक आहे ना सगळ्यांनाच आहे, कोणच असं ह्या जगामध्ये नाही आणि पैशाशिवाय पोट नाही भरत. एवढंच मग तर मला त्या पोरीला व्हिडिओद्वारे सांगायचं या की पैशाची भूक सगळ्यांनाच आहे आणि पैशासाठी माणूस किती काय काय करतो या. कुणी वाईट वाईट ह्यानी पण पैसे कमावतोय, जिथं वाईट वाईट करून जी लोक वाईट ह्यानी पैसे कमावतात, वाईट म्हणजे वाईट चुकीचं काम करून पैसे कमावतात, तिथं तुम्ही का बरं बोलायला जात नाही त्या माणसांना? आणि जे काय न करता म्हणजे जे आपलं आपल्या अंगामध्ये टॅलेंट आहे, आपल्या अंगामध्ये जे कला आहे ते दाखवून पैसे कमावतात. आणि किती कमावतोय असं ते लय लय तर चार ते पाच हजार रुपये कमावलं असतात मी तर म्हणते दिवसाचं. तर मग त्यांनी काय ते लय करोडपती झालं का काय बाबा? बरं ते कमावतोय तर त्याचं ते आपला म्हणजे त्याचं टॅलेंट दाखवून ते ते आपलं घर चालवायला किंवा पोरा बाळाचं पोट भरायला ते आपलं ते आपलं कमावतोय ना, त्याच्यामध्ये तुझं काय गेलं का? तू काय करोडो बिरोडो रुपये दिलं का काय त्या म्हाताऱ्याला? आ इतके बिनडोक लोक आहेत ना, जिथं जिथं आहे ना खरोखरच अन्याय होतोय, खरोखरच चुकीच्या मार्गाने माणसं पैसे कमवतात, तिथं नाही अशी लोक जाणार बरं का. पण जे गरीब असते ना, गरीब गरीब बोळी बाबडी लोक, तर तिथं बरोबर काठ्या घेऊन उभे राहणार. अशी ही लोक आहेत आपल्या जगामध्ये दलिंदर. काय सांगायचं या. तर अशी आता बघा त्या बाबांचं पण झालं, पण आहे ना बघा काही लोक आहेत ना इतकी गरीब असतात ना, इतकी गरीब असतात ना, तर ती बिचारी आहेत ना त्यांचं पोट पाणी भागवण्यासाठी रस्त्यावरती काही विकत असतात, कपडे म्हणा किंवा कोण बांगड्या विकत असतं या, कोण म्हणजे असं ह्याच्यामध्ये की जत्रेमध्ये म्हणा. पण काही लोक इतकी बेकार असतात ना, तर त्यांना आहे ना ते सुद्धा देखवत नाही की ती लोक बिचारी कष्ट करतात ना, कष्ट म्हणजे ते आपलं ते आपलं पोट भरण्यासाठी ती काय नाही काय त्यांचं काम चा चालू करतात ना. पण काही लोक तिथं येऊन इतका रुबाब करतात की इथं नाही ठेवायचं किंवा इथं रस्त्याला नाही लावायचं. काही लोक करतात बरं का अशी अशी पण म्हणजे त्यांच्यावरती अन्याय करतात की तेच त्यांची जागा पण नसते, ती सरकारची जागा असते, पण ही दुसरीच लोक इतकी मी लय वेळा असं पण बघितलेलं आहे बरं का. माझ्याकडे ना तवा आहे ना मोबाईल नसतो व्हिडिओ काढायला, नाहीतर आहे ना मी लगेचच व्हिडिओ काढून मी आता अशा लोकांना जिथं अन्याय होतोय ना त्यांचा व्हिडिओ काढूनच टाकणार आहे मोबाईलमध्ये. जाऊ द्या ना आपल्याला आहे ना, आपल्याला आपलं तर जाऊ द्या ना, पण त्या गरीब लोकांना तर न्याय भेटेल की गरिबांना. माझं काय म्हणणं आहे, गरिबावरती कधीच अत्याचार झाला नाही पाहिजे. जी पोट भरतात ना अशी म अशी जी छोटा मोठा धंदा करून किंवा ज्याच्या अंगामध्ये टॅलेंट आहे ती टॅलेंट दाखवून पोट भरतात ना, त्याच्यावरती कधीही अन्याय केला नाही पाहिजे. जे खोटं नाटक करून करतंय ना चुकीचं, तर त्याच्यावरती बिनधास्त तुम्ही त्याच्यावरती ऍक्शन घ्या. का अशा गरीबा गरिबावरती काय गरज आहे तुम्हाला ऍक्शन घेण्याची, बरोबर का नाही?
तर बघा, एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. तर तुम्हाला ह्याच्याबद्दल काय वाटतं या नक्की मला कमेंटद्वारे सांगा. आणि गरीबावरती आपण पण गरीबच आहे, आपण पण त्यांच्यासारखेच आहे गरीब, फक्त गरीबावरती आपल्यासारख्या अन्याय नाही झाला पाहिजे, एवढंच फरक एवढाच आहे की आपण कुठं म्हणजे आपल्या आपल्याला जरी संधी भेटली ना, मी तर म्हणते मला पण संधी भेटली ना असं काही विकण्याची किंवा काय, ते मला सुद्धा ते आवडेल की मला पण वाटतं मी पण छोटा मोठा बिझनेस करावा, असं काहीतरी बिझनेस करावा, मग करणार आहे बरं का मी पण. पण ज्यावेळेस माझ्यावरती येईल ना अन्याय, असं कोण करायला येईल ना त्यावेळेस त्यावेळेस आहे ना मी तिथं खंबीर एकटी रा उभी राहणार. कशी राहणार खंबीर माहितीये का? कारण माझ्या मी सोशल मीडियावरती आहे, डायरेक्ट सोशल मीडियावरती टाकून द्यायचं, आपलं आपल्यावरती अन्याय होत असला डायरेक्ट सोशल मीडियावरती टाकून द्यायचं. बरोबर आहे ना की आपल्याला आपलं स्वातंत्र्य आहे, पण एवढं पण स्वातंत्र्य नाही. आपल्याला प्रत्येकाला ज्याचं त्याचं स्वातंत्र्य आहे. जर त्या पुरीला पण तिचं तिचं स्वातंत्र्य आहे, जर तुला एवढं स्वातंत्र्य दिलंय पुरी, तर तू दाखव बरं काट्यावर झोपून त्या त्या बाबांना पण त्यांचं स्वातंत्र्य आहे, त्यांनी पण त्यांच्या टॅलेंटनी पैसा कमवू दे ना. तुला तू कशाला मोकार त्या बाबांना त्रास द्यायला जातीयस, बरोबर का नाही? तर एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते, पुन्हा भेटूया का परत नवीन व्हिडिओ म्हणजे. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.